नमस्कार. आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन. तिरंगा हा अमुचा मा अभिमानाचा, तिरंगा हा अमुचा अभिमानाचा, शौर्याचा तो गजर, शौर्याचा तो गजर. शूरवीरांच्या रक्ताने रंगला हा सांज अपार, शूरवीरांच्या रक्ताने रंगला हा सांज अपार. केशरी रंग सांगतो, केशरी रंग सांगतो त्याग आणि पराक्रमाची कहाणी, त्याग आणि पराक्रमाची कहाणी. पांढरा देतो शांततेचा श्वास, सत्याची निरंतर वाणी, सत्याची निरंतर वाणी. हिरवा रंग हिरवाईचा, हिरवा रंग हिरवाईचा, समृद्धीचा गोड संदेश, समृद्धीचा गोड संदेश. चक्र फिरत प्रगतीसाठी, चक्र फिरतं प्रगतीसाठी, घडवतं नवा देश, घडवतं नवा देश. आज नतमस्तक होऊया, आज नतमस्तक होऊया त्या वीरांच्या चरणी, त्या वीरांच्या चरणी, ज्यांच्या बलिदानाने सजली आपली भारत भूधरणी, ज्यांच्या बलिदानाने सजली आपली भारत भूधरणी. वंदे मातरमाच्या घोषणा, वंदे मातरमच्या घोषणात जागते देशप्रेमाचे गीत, जागते देशप्रेमाचे गीत. वीर सैनिकांच्या त्यागाने उजळला भारताचा प्रीत, उजळला भारताचा प्रीत. शिस्तबद्ध पावलांनी, शिस्तबद्ध पावलांनी उभे रक्षक राष्ट्राचे, उभे रक्षक राष्ट्राचे. ध्वज फडकवताना डोळ्यात स्वप्न उजळती भविष्यातले. मातीच्या प्रत्येक कणात, मातीच्या प्रत्येक कणात रक्तांचा सुगंध आहे. या स्वातंत्र्याच्या आनंदात वीरांचा श्वास दंग आहे. चला आपण ही शपथ घेऊ, भारताचा मान वाढवू. चला आपण ही शपथ घेऊ, भारताचा मान वाढवू. एकतेच्या सुवर्ण धाग्यांनी जगासमोर तिरंगा फडकवू, जगासमोर तिरंगा फडकवू. देशासाठी हे उभे सतेज हे जवान, छातीशी धैर्य नजरेत स्वाभिमान. शिस्तबद्ध पाऊल समाधानाचा वेश, तिरंगासाठी झिजवीत आयुष्य हे विशेष. संकटात पुढे रणांगणात, संकटात पुढे रणांगणात धावती, जनतेच्या रक्षणासाठी जीवाची बाजी लावती. हातात शस्त्र, मनात मातृभूमीची शान. जय हिंदाच्या घोषात गुंजतो भारत महान, जय हिंदाच्या घोषात गुंजतो भारत महान, भारत महान. जय हिंद, जय महाराष्ट्र.